नमस्कार मंडळी, आज आपण नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशीची दुसरी माळ माता ब्रह्मचारिणीची पूजा कशी करावी, तसेच ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप आणि तिला कोणता नैवेद्य अर्पण करावा, तसेच त्याबद्दलची पौराणिक कथा आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आज शुक्रवार शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशी दुर्गा मातेचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणीने भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. तिच्या तपश्चर्येमुळेच तिला ब्रह्मचारिणी म्हणून ओळखले जाते. तर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा कशी करूया हे जाणून घेऊया. या दिवशी आपण पूजा करण्यासाठी शुचिर्भूत व्हायचे आहे आणि त्यानंतर माता ब्रह्मचारिणीची मूर्ती अगर फोटो असेल तर तो स्वच्छ करून घ्यावा. फोटो ब्रह्मचारिणी मातेचा नसेल तर दुर्गा मातेची मूर्ती देखील आपण पूजेसाठी घेऊ शकतो. मातेला अक्षदा, चंदन, चुनरी आणि लाल फुले अर्पण करा. सर्व देवी देवतांचा जलाभिषेक करून फळे, फुले व तिलक लावा. अगरबत्ती आणि तुपाचा दिवा लावावा. दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसीचे मनापासून पठण करावे. सुपारीच्या पानावर कापूर किंवा कापूर आणि लवंग ठेवा आणि ब्रह्मचारिणी मातेची आरती म्हणावी. आता ब्रह्मचारिणी मातेची पौराणिक कथा आपण जाणून घेणार आहोत. महर्षी नारदांच्या उपदेशामुळे हिमालयाची कन्या म्हणून जन्मलेल्या पार्वतीचे मन शंकरांच्या प्रेमात पडले आणि भगवान शिवांना आपली पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तिने कठोर अशी तपश्चर्या केली, म्हणून तिचे नाव ब्रह्मचारिणी असे पडले आहे. हजारो वर्षे ऊन, पाऊस तसेच कडाक्याच्या थंडीत जंगलातून राहून केवळ फळे आणि फुले खाऊन कठोर तपश्चर्या केल्यामुळे तिला तपश्चारिणी म्हणून ओळखले जाते. तीन हजार वर्षे गळून पडलेली वेलीची पाने खाल्ल्याने आणि नंतर कित्येक हजार वर्षे निर्जल आणि अन्नहीन व्रत पाळल्यामुळे अपर्णालाही देवीचे नाव पडले. असे केल्यावरच सप्तऋषींनी तिला दर्शन देऊन आशीर्वाद दिला आणि सांगितले की तुझी तपश्चर्या पूर्ण झाली आहे. आता लवकरच तुझे वडील तुला घ्यायला येणार आहेत, म्हणून तू त्यांच्याबरोबर घरी जा आणि योग्य वेळी तुझे लग्न ते भगवान शंकरांसोबत लावून देतील.
अशी ही पौराणिक ब्रह्मचारिणीची कथा आहे. देवीला या दिवशी साखर किंवा गूळ याचा नैवेद्य दाखवावा. याशिवाय साखर किंवा गुळापासून बनवलेली मिठाई आपण देवीला अर्पण करू शकता. यामुळे ब्रह्मचारिणी देवी आपल्याला दीर्घायुष्याचा आशीर्वाद देते. याशिवाय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला पांढरी फुले अर्पण केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आजच्या ब्रह्मचारिणी मातेचा मंत्र देखील आपण जाणून घेऊया. ओम देवी ब्रह्मचारिणी हे नमः. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. दधाना कपाभ्यामक्षमाला कमंडलू देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचरिण्यनुत्तमा. असा हा ब्रह्मचारिणी मातेचा मंत्र आहे. अशा प्रकारे आपण नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा घेऊ करून तिचा आशीर्वाद नक्की घेऊया. धन्यवाद.